हॅलो एव्हरीवन, मी अहिल्या आणि Ahillya's Diary या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. मी नॅशनल कॉन्फरन्स अटेंड केली, त्याबद्दल एकूणच माझा कसा अनुभव होता त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही जर रिसर्च स्कॉलर असाल, Ayurveda student असाल, Pharmacy student असाल तर तुम्हाला खूपच चांगले इन्साईट यातून मिळतील असा एकूणच माझा अनुभव आहे. ही conference Entrepreneurship in Natural Products या सब्जेक्टवर आधारित होती. कॉन्फरन्ससाठी मी वंदे भारतने ठाणे या ठिकाणी पोहोचले आणि ठाण्यावरनं नेरूळला गेले. ही conference DY Patil College of Pharmacy, Nerul या ठिकाणी होती. मुंबईला सिटी ऑफ ड्रीम्स का म्हटलं जातं हे तुम्हाला लोकलने प्रवास केल्यावर समजेल. Entrepreneurship opportunities in Natural Products या सब्जेक्टच्या कॉन्फरन्समध्ये मी काय शिकले, कोणकोणते स्पीकर्स इथे मला भेटले, काय काय इन्स्पायरिंग झालं, हे सगळं मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. माझा PhDचा टॉपिक Natural Products फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि मी स्वतः एक हर्बल ब्रँड चालवते. Ayurveda plus innovation plus entrepreneurship असा कॉम्बो कॉन्फरन्स मला चुकवायचा नव्हता. पुढे मी तुम्हा सर्वांना पहिल्या काही लेक्चर्समधून मला मिळालेल्या शिकवण, काही की नोट्स त्या सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी की नोट मी काढली ती म्हणजे भारतात ingredients भरपूर आहे पण डॉक्युमेंटेशन कमी आहे आणि हे वाक्य माझ्या मनात घर करून गेले.
Beauty, and that's actually what I'm going to sort of talk to you about wellness. Now, if you think about and think back to yourself, right? Because we're all 10 or 15 years ago, if you asked
आयुर्वेदाला बऱ्याचदा आपल्याकडे फक्त परंपरा म्हणून मांडलं जातं, परंतु या परंपरेमध्ये खूप सगळं ज्ञान आहे आणि हे ज्ञान एका विशिष्ट दिशेने नेलं तर त्याला आपण सायन्सचा वापर करून एका चांगल्या प्रॉडक्ट्समध्ये ते घडवू शकतो, असे मला पुढच्या काही लेक्चर्समधनं समजलं. थोडक्यात सांगायचं झालं तर आयुर्वेदाला मॉडर्न सायंटिफिक भाषा देणं गरजेचं आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं की नोट मला पहिल्या दिवशीच्या लेक्चर्समधनं मिळाली. पुढे पोस्टर प्रेझेंटेशन सेशनमध्ये स्टुडंटची एनर्जी बघून खूप छान वाटलं. नॅचरल एक्स्ट्रॅक्ट, कॉस्मॅटिक, न्यूट्रास्युटिकल खूपच इनोव्हेटिव्ह आयडियाज सगळ्या स्टुडंट्सच्या होत्या. त्यांच्यासोबत डिस्कशन करून खूप छान वाटलं आणि खूप जास्त शिकायला मिळालं.
On clinical evidence.
So these are three THC plate where you can see this is standard, again standard, this is standard amygdalin, and this is standard hydroxysafflor yellow, and this is standard beta asarone. And these three tags are there, which is one alcohol.
Field of beauty, and that's actually what I'm going to sort of talk to you about today.
कॉन्फरन्सचा दुसरा दिवस खूप जास्त इम्पॅक्टफुल होता. क्वालिटी, सेफ्टी, रेग्युलेटरी यावर खूप साऱ्या डिस्कशन झाल्या. एक स्पीकर म्हणाले, हर्बल प्रॉडक्ट्स ग्लोबल करायचे असतील तर क्वालिटी आजची आणि 3 वर्षांनी आली तरी सारखीच हवी. म्हणजेच कन्सिस्टन्सी ही ब्रँडची ओळख पाहिजे. एंटरप्रेनरशिप पॅनलमध्ये एक लाईन मला खूप आवडली, मार्केटिंग नाही, क्वालिटी आधी. स्मॉल ब्रँडसाठी ही खूप मोठी गाईडलाईन आहे. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये मी काही महत्त्वाच्या गोष्टी नोंद केल्या आहे, त्या तुम्हाला उपयोगी पडतील असं मला वाटतं. ज्यांना नॅचरल प्रॉडक्ट्समध्ये काही इनोव्हेशन करायचं आहे, त्याचं आपल्या बिझनेससाठी उपयोग करायचा आहे, तर त्यांच्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणतंही प्रॉडक्ट तयार करण्याआधी, सगळ्यात मार्केटिंगचा विचार करण्याआधी तुमच्या क्वालिटीवर भर द्या. सगळ्यात त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं डॉक्युमेंटेशन. आणि इंडियन हर्बल जो आपला आहे ते वर्ल्डला लीड करू शकतं, ही एक खूप महत्त्वाची गोष्ट मला कॉन्फरन्समधनं मिळाली. रिसर्च आणि एंटरप्रेनरशिप ह्या गोष्टी एकत्र यायला पाहिजे. हा खूप मोठा गॅप आपल्या कुठेतरी अकॅडमिक्समध्ये दिसतो. स्टँडर्डायझेशनला फ्युचर आहे. तुमचं इनोव्हेशन छोटं किंवा मोठं नाही, पण त्याची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असेल. स्टुडंटनी दरवर्षी निदान 2 तरी कॉन्फरन्स अटेंड कराव्या. या कॉन्फरन्समधून खूप चांगली नेटवर्किंग होते आणि तुम्हाला कशाप्रकारे गोष्टी पुढे नेल्या पाहिजे एक दिशा मिळते आणि तुमचं विजनही क्लिअर होण्यास मदत होते. कारण कॉन्फरन्समध्ये जे स्पीकर्स आलेले असतात ते खूप जास्त अनुभव घेऊन आलेले असतात. त्यांच्याशी बोलल्याने, त्यांचे एक्सपिरियन्स ऐकल्याने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होण्यात मदत होते. तर मला या व्हिडिओमधनं तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जितक्या कॉन्फरन्स तुम्हाला अटेंड करता येतील, शक्य होतील अटेंड करा.
Most dangerous poison.
त्यातनं तुमचे Points काढत जा, स्पीकरसोबत discuss करत जा.
My husband has extracted it and he knows even one drop will kill. Now this girl had a fight with her mother-in-law. She goes and breaks it and drinks. She said, I want to die. Then the mother-in-law said, that was Amrut. <laughs> Supposed to keep your life, live long. So you destroy everything.
Ano bhadra krutuvo yantu vishwata. Let knowledge, let good thoughts come to us from all directions. It doesn't matter who originates the thought, but that thought should come to you and you should benefit by that thought. With this, I conclude my speech. Thank you very much.
तुम्ही जर UG, PG, PhD student असाल तर कॉन्फरन्स नक्की अटेंड करत जा. स्पीकरशी बोला, क्वेश्चन्स विचारा, पोस्टर प्रेझेंट करा. यातून तुम्हाला कॉन्फिडन्स, नॉलेज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज मिळतील.
You have such a fantastic tool to reach millions of people with a click of a button. So don't be a less of a consumer, more of a producer. I'll just say that. Thanks.
तुम्हाला जर नॅचरल प्रॉडक्ट्समध्ये बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी ह्या काही गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात, ज्या मी माझ्या कॉन्फरन्समधनं नोंद केल्या आहे. तर इन्ग्रेडियंट्सला समजून घ्या, सेफ्टी आणि स्टेबिलिटी रिपोर्ट्स काढा, रॉ मटेरियल्स कायम प्युअर आणि Toxins free ठेवण्याचा प्रयत्न करा, फॉर्म्युलेशन्स कायम consistent result देईल याची काळजी घेत राहा, trust build करा आणि कारण तुमचा trust हाच ब्रँडला चालवतो.
Hydroxycitric acid. So rather than analyzing hydroxycitric acid, we were analyzing calcium content in that. So on that basis, the purity of that hydroxycitric acid was selected. Being a researcher, because there are very few researchers who are having a manufacturing unit in herbal products. I'm not talking about Ayurvedic, herbal products.
He conference माझ्यासाठी फक्त 2 दिवसांची इव्हेंट नव्हती. माझ्या दोन्ही जर्नीज, PhD आणि शतश्री हर्बल्स यांना क्लॅरिटी देणारा एक टर्निंग पॉईंट ही माझ्यासाठी ठरली आहे.
And faculties for their active participation and support. Your presence has really made this conference truly meaningful. Thank you. We are looking forward to meet you again on future for academic and industrial platform. With the huge success and support which we received by this conference, I will take the permission to say just one line. आइए भारत की प्राकृतिक संपदा को आज की सोच और कल का वैश्विक पहचान बनाएं. Thank you.
जर तुम्हाला अशा प्रकारचं PhD life, Ayurveda, herbal products आणि एंटरप्रेनरशिप रिलेटेड कंटेंट आवडत असेल तर Ahillya's Diaryला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया काहीतरी नवीन घेऊन. Ahillya's Diaryवर भेटत राहू, बोलत राहू.